समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
रान नाही, सर्व्हिस नाही, जे काय आहे ते मनगटाच्या जीवावर. या ठिकाणाहून दुसरीकडे गेले तर जागा घेऊन घर बांधणे परवडणार नाही. दरवेळी पुराच्या पाण्यामुळे आमचे आर्थिक नुकसान होते, भरपूर हाल होतात. त्याचबरोबर पाणी उतरल्यानंतर महिना दोन महिने हाताला काम मिळत नाही. त्यामुळे प्रशासनाने आम्हाला भरीव अशी मदत करावी. पुराचे पाणी घरात शिरल्यापासून आम्हाला घरातून बाहेर काढणे, आमची सर्व सोय करणे यासाठी तालुका प्रशासन तसेच ग्रामपंचायत प्रशासनासह मोहन तावदर नाना सक्रिय आहेत. ते नेहमी आमच्या मदतीला धावून येतात. मोहन नाना आमच्या पाठीशी आहेत म्हणून थोडा आधार आहे. आम्ही मनगटाच्या जीवावर मेहनत करून राहतो आहे. आमचा योग्य तो विचार करावा, तसेच आम्हाला तातडीची मदत म्हणून सानुग्रह अनुदान मिळावे अशा भावना भिलवडी येथील पूरग्रस्त नागरिकांनी व्यक्त केल्या. ते सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख यांचे चिरंजीव विश्वतेज देशमुख यांच्याशी संवाद साधताना बोलत होते. गुरुवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी विश्वतेज देशमुख यांनी भिलवडी येथील पूरग्रस्त भागाची पाहणी करून तेथील परिस्थितीचा आढावा घेतला. सेकंडरी स्कूल येथे निवारा केंद्रामध्ये पूरग्रस्तांना देण्यात येणारे जेवण, त्याचबरोबर तालुका प्रशासनासह ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने त्यांची करण्यात आलेली सोय याबाबत त्यांनी समाधान व्यक्त केले. त्याचबरोबर पूरग्रस्त भागातील लोकांना जास्तीत जास्त मदत मिळवून कशी देता येईल याबाबत संग्राम देशमुख प्रयत्नशील असून ते शासनाच्या संपर्कात आहेत अशी माहितीही विश्वतेज देशमुख यांनी पूरग्रस्तांशी संवाद साधताना दिली आहे. यावेळी Mohan Tavdar, M R Patil sir, Rohit Patil, Manoj Chougale major, Khandu Bhise, Shrikant Nikam यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
मी निरोप देतो प्रांत साहेबांना, आपलं जेवढं जेवढं जास्ती म्हणजे आपले घर व्यवस्थित होत तोपर्यंत तर करूच. आपलं शेतीतला भाग असेल काय असेल तेवढं जेवढी ताकद लावून आपल्याला काम करता येईल तेवढं करू.
नाही, यांच्या भावना कशा आहेत की
सरकार विचाराचं असल्यामुळे आपण जेवढे ताकदीने प्रयत्न करता येतील ते शंभर टक्के करू. भाऊंशी पण माझी त्या बाबतीत चर्चा झाली.
सगळी हातावरची पोट आहे ती.
भाऊही स्वतः भाऊही स्वतः येणार आहे, त्यामुळं
नव हातावरची सगळी मजुरी, नोकरी नाही की सर्व्हिस नाही.
शंभर टक्के मी आता येतानाही रस्त्याने बघून आलो गावातलं.
आता ह्यानी सुद्धा
गावात मी पहिलं गेलो, परत इकडं आलो.
ह्यानी सुद्धा खटपट आमच्यासाठी करते, लाट अजिबात नाही.
त्यामुळं
आणि काय आता कुठं तर दुसरीकडे घे हो तरी आमच्यातनं सपोर्ट होईना झालं.
नाही नाही
सगळं ह्या मनगटाची हो, कुठलं रान नाही, सर्व्हिस नाही, काय सुद्धा नाही.
मी आलो आपली खालनं भट्टीच्या इकडून पण आपली घरं बघितली, भट्टीच्या इथं पण बघितलं मी.
आम्हाला हे आता ह्यांनी करत्यात आमच्यासाठी, त्यांनी मदत खूप केलेली. आम्हाला झटपट करून बाहेर काढलं, आव्हान करत्यात वेळेला, ही हेलपाट घालत्यात आमच्यासाठी आणि जेवणा खाण्याची बी व्यवस्था केली आहे त्यांनी.
नाही बघितलं ना, त्यामुळे कसं आहे, ही सगळी सगळी माणसं आपली गावातली पण चांगली आहेत, करता येईल ते आपण नक्की करू.
ना- नाना आमच्या पाठीशी आहेत, आम्हाला नानाचा सपोर्ट आहे. हा, फक्त आम्हाला काय करा, सगळी मनगटाच्या जीवावरची आहे ती आम्हाला, तुम्हीही आमचं.
काय काळजी करू नका, आपल्याला जेवढ्या व्यवस्थित करता येईल तेवढं सगळ्या प्रक सगळ्या प्रकरणाला एकत्र घेऊन प्रांत साहेबांशी चर्चा करून प्रत्येक गोष्टीचा पंचनामा
हा आता
इथं ते औषधं वगैरे देतात का व्यवस्थित?
व्यवस्थित करून करायला
हा देते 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 देते.
औषधं वगैरे इथं औषधाचा कॅम्प पण केला.
ही काय राहणं नाही ती, ही मनगट जी आहे ती ह्याच्यावर आहे सपोर्ट.
डॉक्टरांचा कॅम्प पण लावला इथं.
आलं का लक्षात?
शंभर
काय झालं तर ह्यांचं मनगट ह्याच कसं पकडणार, मग ह्यांच्यापासून तुम्हाला.
नाही नाही.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.